दोन इथं काय आहेत बाळांनो?
घड्याळ.
घड्याळ आहेत. हां, आता मला सांगा बघा, हां, ह्या घड्याळामध्ये एक पासून बारापर्यंतचे अंक आहेत ह्या पण घड्याळामध्ये, आणि ह्या घड्याळामध्ये आहेत काय बघा एक पासून बारापर्यंतचे अंक?
नाही.
नाही. बघा हा, इथं बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि हे बारा. इथं हे बारा अंक आहेत. आणि इथं आहेत काय बघा, आहेत का इथं?
नाही.
नाही. बघा इथं एक आहे, इथं दोन नाही, इथं तीन आहे, इथं चार नाही, मग पाच आहे, सहा आहे, सात आहे, आठ आहे, नऊ आहे, दहा आहे, अकरा आहे, बारा आहे. अजून यामध्ये काय नाही रे?
काटा.
बरोबर. इथं काय आहेत हे?
काटा.
ह्या काटा आहेत, दोन काटे आहेत की नाही इथं? पण ते काटे इथं आहेत का?
नाही.
मग ते नाही तर ते आपण काढायचे. हा यामध्ये काय आहे? फरक आहे. ह्या घड्याळामध्ये पूर्ण सगळे अंक आहेत आणि काटे पण आहेत, पण ते ह्या घड्याळामध्ये नाहीत. हा यामध्ये काय आहे? फरक आहे, भेद आहे. आलं का तुमच्या लक्षामध्ये? हा, हा फरक, हा भेद तुम्हाला चित्र बघितल्यानंतर ओळखता आला पाहिजे. कळलं काय?